आज जालना लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर श्री कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ पैठण तालुक्यातील वडवली, वाघाडी, नायगाव, मायगाव, आपेगाव, आगर, नांदर, नवगाव, तुळजापूर, उंचेगाव, टाकळी अंबड, हिरार हिराडपुरी येथे कार्यकर्ता मेळावा पार पडला. आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात उपस्थित महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांशी प्रचारार्थ संवाद साधून विद्यमान खासदार व मंत्री जालना यांच्यावर चौफेर टीका करण्यात आली व महाविकास आघाडीचे तरुण सुशिक्षित उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा असं आवाहन केलं. यावेळी माजी मंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख दत्ताभाऊ पाटील गोरडे, काँग्रेस तालुका अध्यक्ष विनोद भाऊ तांबे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख मनोज भाऊ पेरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष शांताबाई नरोडे, काँग्रेसचे महिला तालुका अध्यक्ष अंजली बांगर, रिपब्लिकन पार्टीचे शेख मुख्तार, अण्णासाहेब आवटे, रामभाऊ आवटे, आप्पासाहेब गायकवाड, संभाजी काटे, डॉक्टर सुरेश चौधरी, रवींद्र आमले, आसेफ पठाण, नसीब पठाण, मुस्ताक पठाण, मोहम्मद हनीफ, मुख्तार पठाण, अन्सार पठाण, जीवन चौधरी, निवेश भावले, महमूद मौलाना, मौलाना अमजद, अशोक नाना आवटे, पी आर थोटे सर, अनिरुद्ध चौधरी, शेषनारायण दसपुते, सुनील गंगावणे, संभाजी थोरात, एकनाथ बेळगे, महेश पिसे, शिवाजी लांडगे, शंकर नरके, किरण नरके, अशोक नाना, अशोक गोरडे, स्वप्नील वाकडे, हाशम पठाण, भागवत तांबे, हाजी फिरोज, मुस्ताक पटेल यांच्यासह महाविकास आघाडीचे हजारो कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.